हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Kutumb. Kutumbचा मराठीत एक अर्थ घरातील माणसे, परिवार किंवा खटले होत आहे. दुसरा अर्थ घरधनी होत आहे. तिसरा अर्थ सामान्यतः पत्नी किंवा बायको होत आहे. Kutumbचा इंग्लिशमध्ये अर्थ फॅमिली होत आहे. Kutumb म्हणजे परस्पराशी नाती असलेल्या माणसाचा समूह. माणसामधील नातीही जन्मावरून, विवाहावरून अथवा दत्तक घेण्यावरून निर्माण होतात. Kutumb संस्था एकत्र अथवा विभक्त अशी दोन्ही प्रकारची असू शकते. विभक्त Kutumb संस्थेत आई वडील, पती पत्नी, मुलगा मुलगी असे प्राथमिक घटक असतात. एकत्र Kutumb पद्धतीत इतर दुय्यम नातेसंबंधाचा अंतर्भाव होतो. साधारणतः पुरुष हा कुटुंबाचा प्रमुख असतो. Kutumbचा आपण एक एक्झाम्पल बघूया. I want to spend more time with my family. म्हणजे मला माझ्या कुटुंबासोबत जास्त वेळ घालवायचा आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.